नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की election रिझल्टच्या दिवशी म्हणजे 4 जूनला काय होणार आहे, काय होऊ शकतं, राईट. बरेच मेंबर्स आपल्याला मॅसेज करत होते की मॅम 4 जूनला काय करायचं आहे, कॉल घेऊन ठेवायचा का, ठीक आहे, किती मुवमेंट होऊ शकते, मार्केट वर गेलं तर किती जाऊ शकतं, खाली किती जाऊ शकतं, ह्या सगळे प्रश्न आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर आपण जर बघितलं 4 जूनला रिझल्ट आहेत आणि कोण येणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं कोण येणार आहे काय नाही हे तर आता ते आपल्याला 4 जूनला कळेल. पण मोस्टली आपण जर बघितलं न्यूजवरून, ॲनालिसिसवरून तर जास्त जर चान्सेस असतील मोदी गव्हर्नमेंटचेच आहेत, राईट. आणि मोदीजी जर आले तर आपल्याला माहिती आहे की मार्केट हे अपसाईड जाणार आहे. मग अपसाईड गेलं तर किती जाऊ शकतं, 100% नाही की त्यांनीच आले आणि मार्केट वरच जाईल. आपण काय करायचं, आपण जे आपल्याला मतदान करायचं आहे ते तर आपण केलेलं आहे, पण रिझल्ट काय असतील हे तर आपल्याला 4 जूनलाच कळणार आहेत. पण जर समजा मार्केट अपसाईड जाणार असेल, जाईल तर तेव्हा आपण अपसाईडला जर बघितलं चार्टनुसार, ॲनालिसिसनुसार 25,000पर्यंतचं टार्गेट आपल्याला भेटू शकतं निफ्टीमध्ये, ठीक आहे. आणि डाऊन साईडला जर गेलं ना, काय एकदम 17-18 हजार येणार नाही आहे, 21,000 ते 21,500 ही रेंज डाऊन साईडची आहे. मोस्टली आपण तर ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी आपण थोडी रिस्क जर घेऊ शकत असाल ते तरच ट्रेड करा. आता आपल्याला मार्केट तर रोजचंच आहे, इलेक्शनचं रिझल्ट फक्त एकच दिवस आहे, ठीक आहे. आणि एका दिवसात जरी मार्केट मुवमेंट झाली तरी बाकीचे दिवस आपण थोडे थोडे ट्रेड करू शकतो, पण एकाच दिवशी सगळी रिस्क ऑप्शनमध्ये घेऊ नका. कारण सध्या आपण जर बघितलं ना, ऑप्शनचे IV म्हणजेच इम्प्लाइड वॉल्टॅलिटी खूप जास्त आहे, जे की ऑलरेडी प्रीमियम हे वाढलेले आहेत, डबल ट्रिपल आहेत. म्हणजे ज्या कॉलचा प्रीमियम 100 असायला पाहिजे त्याचे 300 350 प्रीमियम आहेत. म्हणजेच काय, आधीच वाढवून ठेवलेत आणि आपण आतापासून घेऊन ठेवलोत आणि जर नंतर मग हळूहळू काय होणार आहेत, कमीच होणार आहेत. त्यामुळे एकतर इलेक्शनच्या दिवशी आपण इंट्राडेचं काम बघून ट्रेड करू शकता ऑप्शनमध्ये, किंवा मग एक दिवस आधी, ठीक आहे, ते पण 1-2 लॉटने फक्त रिस्क घेऊन काम करा. आता तुमची रिस्क कॅपॅसिटी बघून आणि कोणता ट्रेंड, कन्फर्म ट्रेंड कोणताच नाही, कारण मार्केटमध्ये ऑलवेज आपल्या उलट मार्केट मोस्टली जात असतं, म्हणजे आपल्याला दाखवतं एक आणि करतं एक. त्यामुळे आधीच कोणतेही चान्सेस नसतात की अपच जाईल डाऊनच जाईल. पण आपण स्टॉकमध्ये जर बोलायचं असेल तर स्टॉकमध्ये मात्र इन्व्हेस्टमेंट नक्कीच करू शकतो आपण, राईट. कारण स्टॉक ऑलवेज हे काय होणार आहेत, प्लस जाणार आहेत, अपसाईड जाणार आहेत. त्यामुळे स्टॉकमध्ये चांगले PSU sector stock यात आपण थोडी थोडी सगळ्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. चांगले स्टॉक कोणते आहेत आधी पण काही शेअर केलेत, अजून पाहिजे असतील तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, म्हणजे लवकरच आपण अजून चांगले स्टॉक घेऊया. काही स्टॉकचं जर एक्झाम्पल पाहिजे असेल तर जसं की भेल स्टॉक आहे, ONGC stock आहे, गेल आहे, ठीक आहे, इरडा स्टॉक आहे, IRFC आहे, SBI bank आहे, असे बरेच स्टॉक आहेत जे ह्या न्यूज बेसवर मोस्टली सध्या डिपेंड आहेत.
ठीक आहे. आणि बाकी स्टॉक हे त्यांच्या याच्यानुसारच जाणार आहेत, फक्त रिझल्टपर्यंत थोडे अप डाऊन अप डाऊन आहेत. ओके, तर त्यामुळे काही स्टॉकमध्ये, मोस्टली स्टॉकमध्ये थोडे थोडी इन्व्हेस्टमेंट करा, तेवढाच तुम्हाला फायदा होणार आहे. ऑप्शनचे 2 लॉट तुम्ही घेऊन बसलात तर तुम्हाला किती फायदा होणार आहे, तेवढे तुम्हाला सगळ्या शेअरमध्ये होईल, राईट. त्यामुळे तुम्ही बघा की कोणत्या याच्यात तुम्ही रिस्क कशी तुम्ही हे करू शकता, ठीक आहे, किती रिस्क घेऊ शकता, त्यानुसार ऑप्शनमध्ये मोस्टली ट्रेड अवॉइड करा. ओके, आणि किंवा 1 ते 2 लॉटने मग तुम्हाला जर ऑप्शनबद्दल माहिती असेल तरच घ्या. मार्केट वर जाणार आहे election मुळे, म्हणून डायरेक्टली आपल्याला काहीच माहीत नसताना एखादा कॉल वगैरे बाईंग करण्यामध्ये जाऊ नका. ओके, सो हे आहे की मार्केटमध्ये अपसाईडचं टार्गेट 25,000 आणि काय एका दिवसात जाईल असं नाही आहे, तर ते हळूहळू मार्केट त्या दिशेने जाईल. आणि जर समजा डाऊनला जर एकदा ट्रेंड धरला की मग 21,000 ते 21,500 मार्केटच्या चार्टनुसार त्याचा PE ratio बघता हे त्याचं डाऊन साईडचं टार्गेट आहे. इथून मात्र मार्केट एक बाउन्स बॅक घेऊ शकतो. ठीक आहे, तर या प्रकारे मार्केटचे हे टार्गेट आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तुम्हाला काय वाटते कोणतं गव्हर्नमेंट येईल तर ते सुद्धा व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. बाय बाय सगळ्यांना, भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.